शिजवते आणि हे सूप अनायाला खूप आवडतं की बाळांसाठी मटन सूप कसं बनवायचं, तर तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता.
हो?
हो म्हण हो.
हो अरे बाबा रे, नानू रडते कसा ग? नानूला लक्षात कुठे राहते ग?
आईस कुठे? आईस.
अरे.
शी नानूला शी कुठे येते? इथे येते शी नानूला.
तुला आवडलं का नानू हे? हा, मस्त आहे.
काय पाहिजे बेटा?
वा, गजब, सुपर फंकी.
नानू, तुझा ड्रेस छान आहे ग. नानू हॅपी हॅपी झाला. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते आणि तुम्हाला अनायाची बडबड ऐकू येत असेल, सो तिचं चाललेलं आहे बडबड बडबड करणं. सो आजचा दिवस सुरू झाला, म्हणलं चला ब्लॉग सुरू करूया. आणि तुमच्या सर्वांची खूप रिक्वेस्ट होती, मटनची भाजी मी कशी करते सावजी स्टाईलमध्ये ते शेअर कर. मागे मी एक स्टोरी टाकली होती, तेव्हा काही मी रेसिपी शूट केली नव्हती, पण त्यावर खूप सारे रिप्लाय आले होते की भाजीची रेसिपी शेअर करा. तर म्हणलं चला आज शेअर करते तुमच्याशी रेसिपी. आणि त्याचबरोबर दिवसभर आमचा कसं जातो अनायाबरोबर, काय छोट्या मोठ्या गोष्टी ज्या तुम्ही मला कॉमेंटमध्ये विचारत असता त्या सगळ्यांची उत्तरं द्यायचा मी प्रयत्न करते. सो व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. नानू बाबाय म्हणताय. बाबाय नाही बेटा. Hi hi, good morning ना, गुड मॉर्निंग. मम्माला गुड मॉर्निंग कशी दिली तू? माझ्या गो ओ, सगळ्यांना पण किशी करून दे. Very good. <laughs> दुधू पिते का तू? हो, काहीतरी सांडलाय ना, मी उचलेला. आम्हाला बिलकुल चालत नाही काहीही पायाला लागलेलं.
काय होतं ते? त्या हातातलं काय आहे बघू.
चला घे दुधू घे.
चल घे, दूध पिऊन घे आपण. हो. नानूला बसून पाहिजे बाबा. ओके बाबा, चला.
तर ती पण दूध प्यायला नकोच म्हणते. असे खूप सारे काही काही प्रयत्न आम्हाला करावे लागतात दूध प्यायसाठी. सो रोशन असा घेऊन बसतो पण नाहीच असते तिचं.
नाही का बरं बेटा? हा.
बाबा पण पिले, बाबा पण पिले, छान आहे.
बघ, हे हे घे.
चला दुधू.
हे बघ नानू, इकडे बघ. हा. का बरं आज बिलकुलच नाही प्यायचं का नानू? गुड गर्ल नाही नानू. हा, हे घ्या, हे घ्या पटकन.
नानू बसली. वा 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 वा.
घ्या घ्या पटकन पटकन घ्या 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 घ्या.
सो असं आम्ही रोज खूप ट्राय करतो तिला दूध द्यायचं. प्रीमिक्स ॲड करून बघतो. मी होममेड बनवलेला आहे, बाहेरचं आहे, दोन्ही काही ती घेत नाही आणि रोजचा आमचा प्रयत्न चाललेला असतो. आधी मला असं वाटायचं की बॉटलमधलं दूध नको वाटतं तिला, चला ग्लासात देऊ. सो मी चांदीचा ग्लास त्याच्यामध्ये गरम दूध थोडं एखाद तास ठेवते आणि मग तिला ते देते. पण आम्ही काही पित नाही, कधी कधी पितो, म्हणजे मूडवर आहे. पण असं जरी ती दूध पित नसली तरी तिला मी दुसऱ्या दुसऱ्या तरीकेने दूध देते. ते म्हणजे दूध पोळी देते, ते ती खाऊन घेते. दूध राजगिरा घेते देते, ते पण ते खाते. सो जर ठीक आहे असं पित नसली तर मी वेगवेगळ्या पद्धतीने देते. तुम्ही पण तसं ट्राय करून बघू शकता.
जेव्हा मी रिसेंटली आता एक्झिबिशनला गेली होती तेव्हा हे ज्वारीचे चीज बॉल्स होते, ते आणले होते आणि तिला ते एवढे आवडले आणि खूप हेल्दी पण आहे चीज बॉल्स असल्यामुळे. मी याची होममेड रेसिपी पण तुमच्याशी शेअर करेल, मखाना चीज बॉल्सची लवकरच शेअर करेल. सो तिला ते खात बिझी ठेवलं आहे आणि मी माझी कामं करते आहे. सो इकडे स्वयंपाकाची प्रिपरेशन आता मी स्टार्ट केलेली आहे आणि एक संपली की एक वस्तू मी तिला देते. सो आता ते पफ्स खाऊन झालेले आहेत, तर आता तिला मँगो कापून दिला आणि मँगो तिचा इतका जास्ती फेवरेट आहे आणि तिला छोटे छोटे पीसेस करून दिलेले आवडत नाही, तिला ते खाता येत नाही बरोबर आणि मग ती फोक मागते. त्याच्यापेक्षा मग मी तिला अशा लंब्या लंब्या फोडी करून देते आणि ती मस्त अशी हातात घेऊन व्यवस्थित खाते. सो आता तिचं मँगो खाणं चाललेलं आहे. Alexa, play Cocomelon.
So इकडे मी आता पहिले भाजी बनवायला सुरुवात करते. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, यामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे, त्यानंतर खडे मसाले टाकले, त्यामध्ये लौंग आणि विलायची वगैरे सगळे आपल्या घरात जे खडे मसाले असतील, कलमी वगैरे ते सगळं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे कांदा टाकलेला आहे, कांदा भरपूर टाकलेला आहे, एक मोठ्या साईजचा 1.5 कांदा मी वापरलेला आहे. त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे, काजू घेतलेला आहे. तुम्हाला काजू स्किप करायचा असेल तर तुम्ही जास्ती खोबरं वापरू शकता. आणि हे सगळं छान भाजून घेतलं, ते थंड व्हायला बाजूला ठेवलं. तोपर्यंत इकडे मटण शिजवायला ठेवलं, कारण मटण शिजायला जरा वेळ लागतो म्हणून कुकरमध्ये आधी सिटी देऊन दिली तर मग ते पटकन होतं. सो इकडे सूपसुद्धा मी बनवत असते आणि ते अनायला खूप आवडतं. तर हे सूप बनवायला इथे पाणी टाकलं मटणमध्ये, त्यानंतर कांदा, हळद, मीठ, कोथिंबीर असं सगळं टाकून कुकरला 3 ते 4 सिट्ट्या देऊन द्यायच्या, त्यापेक्षा जास्ती नाही. आणि इकडे जे कांदा वगैरे आपण भाजून घेतला होता तो थंड झालेला आहे. तर मग मिक्सरच्या जारमध्ये भरपूर सारा लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि जे भाजून आपण रेडी केले होते मसाले वगैरे ते मिक्सरच्या जारमध्ये ॲड केले. सगळं वाटण रेडी केलं, कढईमध्ये तेल टाकलं भाजी बनवण्यासाठी. तेल गरम झालं, त्यानंतर इथे जिरं मोहरी टाकलं, कढीपत्ता टाकला, कढीपत्ता जिरं मोहरी छान तडतडू दिलं. त्यानंतर जे वाटण रेडी केलं होतं ते तेलामध्ये टाकून दिलं. तेल छान गरम असलं पाहिजे की असे बुडबुडे येतील. त्यानंतर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. मसाला 2 ते 3 मिनटं छान भाजून घ्यायचा तेलामध्ये. तसं आपण भाजून घेतला आहे त्यामुळे फार वेळ भाजायची गरज पडत नाही. भाजून झाला की त्यानंतर इथे आपण सगळे मसाले ॲड करणार आहे. तर हळद, तिखट, मीठ, धने पावडर आणि हा माझा सावजी मसाला जो होममेड आहे. आणि याच मसाल्यामुळे आमची सावजी स्टाईलची नागपूर स्पेशल भाजी रेडी होते. सो इथे हे सगळे मसाले टाकून छान मिक्स करून घेतले. थोडंसं मिक्सरमध्ये जे मसाले राहतात ना त्याचंच पाणी इथे ॲड करायचं, म्हणजे मसाले जळत नाही.
सो हे जे कुकरमध्ये मी लावलं होतं मटण शिजवायला, यामध्ये हे जे सूप आहे त्याच्यामध्ये मुद्दामच मी सगळं मीठ, कांदा वगैरे सगळं टाकून शिजवते. आणि हे सूप अनायाला खूप आवडतं, आम्ही तिला आता तिसऱ्यांदा देत आहे आणि आवडतं सुद्धा आणि हेल्दी पण आहे. सो मी याच्यातलं सूप सगळं काढून घेते, सगळं म्हणजे एक अर्धी वाटी वगैरे तिला देतो आम्ही.
सो तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की बाळांसाठी मटन सूप कसं बनवायचं, तर तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. आणि हे अनायाला खरंच खूप आवडतं. थोडं थंड झालं की तिला आम्ही देतो.
नानू, तू सूप पिणार का? हो हो, सूप पिणार नानू तू? हो.
हो म्हण हो.
हो, अरे बाबा रे.
लाजला का ग नानू, तू लाजला का ग?
नानू, तू लाजते कशाला ग? नानू रडते कसा ग? आणि नानू हसतो कसा ग? आणि अरे बाबा, नानूला लक्षात कुठे राहते ग? अरे बापरे.
आणि नानूची टंग कुठे आहे ग? वाव, Teeth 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 teeth.
वाव.
अरे बापरे.
आईज नानू, आईज.
आईस, आईस कुठे आहे? आईस.
अरे अरे बाबा.
<laughs> आणि नोज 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 नोज.
अरे बापरे.
नोज, ये.
लक्षात आहे आज नानूच्या, क्या बात. आणि फिंगर्स नानू? अरे बापरे, अनएक्सपेक्टेड फिंगर्स.
आणि हँड्स हँड्स हँड. हे
आणि लेग्स लक्षात आहे का नानू तुला, लेग्स?
शी आली नानूला.
<laughs> ओ रिअली?
शी नंगलं शी कुठे येते? इथे येते शी नानूला. हो, तू खूप क्यूट झाला ग.
पण फिंगर्स एकदा सांगितले नानू लक्षात आहे.
हो, फक्त एकदा सांगितलं ते आपण स्मार्ट स्मार्ट.
हो नानू, smart smart girl, smart girl. हो ना बाबा?
हो.
हो. चला, सगळ्यांना किस्सी देऊन द्या आणि डाडाला thank you म्हणा, सगळं सांगितलं तर.
वा.
हा, thank. तू मम्माला आवाज कशी देते ग?
Thank.
अंकित कशी म्हणते?
कशी म्हणते मम्माला अंकित?
की कसं नानू?
<laughs>
अंकित
आणि
हॅपी.
आता डॅडाच्या बर्थडेला मी डायरेक्ट म्हणून म्हणा हॅपी बर्थडे लोचन, हो ना?
कसं का नानू? बरं, बर्थडे म्हणायचा ट्राय कर नानू.
नानू शी करताय रे, लेट हर लेट हर.
बरं, सॉरी बेटा, सॉरी बेटा, डिस्टर्ब. हा, आपण बाय करून दे, मग आपण परत भेटू यांना.
शी कर बेटा, शी, नो डिस्टर्बन्स.
हा, सगळ्यांना बाय करून दे.
बाय करून दे, बाय.
ओके,
सगळ्यांना म्हणा तांबा तांबा म्हण,
वेट, मग थांब.
चुप म्हणून दे बाबाला.
ए, कशाला असं बदमाशी करते का नानू तू? हा, दंक दंक
आणि बाबाला बप म्हणून दे.
दंका देऊ का नानू तुला? दंका. अरे
स्वतःला नाही देऊ, मम्माला देऊन. दंगा कसा देते नानू? मम्माला देऊन दाखव.
नानूला दंका कसा मिळतो का?
आ नाही म्हटलं तू कसं देते नानू दंगा? अरे
ते दुसऱ्याचा सूर आहे.
अरे.
अरे
<laughs>
नानू बदमाश आहे.
आणि हो कसा म्हणते नानू आता? हो कसा नानू?
झाला शो शो.
नानूला आतापर्यंत फक्त नाही म्हणतात आता, पण नानू आता हो म्हणायला पण शिकली आहे.
बरं नानू, सगळ्यांना तुझे छुनछुन दाखवून दे बेटा.
ते
कुठे आहे दाखव, व्यवस्थित दाखव, दिसले नाही.
वाजवून दाखव, वाजवून
हा, आता वाजवून दाखव, डान्स करून.
डान्स करून वाजवून दाखव.
Very good.
Soup पिणार का नानू आता?
हो हो, पिणार सूप?
सूप
हो. <laughs> क्युती बॉय. झोप आली का ग नानू? ठीक आहे, डोळे लावून घे बरं. वा वा. अच्छा, नानू अशा झोपतो. हा, आणलं ते आणलं ना बाबू? नाही. हा, हे घ्या, पटपट घ्या, पटपट घ्या. बाबा रे बाबा, thank you, very good. घ्या, पटपट घ्या.
तू पण बोलू शकते रोशन एखादा शब्द.
दिसून एकदम गजब राहिलं पण. वा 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 वा.
रोशन झुटी मोठी तारीफ करतोय बा, म्हणजे झुटी मोठी म्हणल्यापेक्षा
नाही नाही, thank you. खायच्या अगोदरची तारीफ नाही, ते दिसण्यावरूनची तारीफ आहे, बाकी खाल्ल्यावर असली तारीफ, पण दिसून तर एकदम सुपर राहिलं ते.
हा. सो मी मगाशी ना काय केलं, अनायासाठी सूप काढलं आणि बाकी ते पाण्यासोबत जेवढं काही होतं तेवढं यामध्ये टाकून दिलं. आता ते फ्राय रेडी झालेलं आहे, ते टाकताना मी व्हिडिओ घ्यायची विसरली होती. सो आता इकडे पाणी टाकते याच्यामध्ये, कारण रस्सेवाली भाजी बनवायची आहे. रोशनने त्याच्यासाठी फ्राय काढून घेतलं खायला. आणि आता पाणी टाकून तुम्हाला पाहिजे तसं पातळ घट्ट तुम्ही करू शकता. आणि आता एकदम कमी गॅसवर याला थोडंसं उकळायला ठेवते. काय पाहिजे बेटा?
वा, गजब, सुपर अंकित, thank you. तू म्हटलं ना मग मला thank you. Very good.
So तुमची रिक्वेस्ट होती म्हणून मी इकडे मटनची रेसिपी शूट केलेली आहे आणि रोशनला तिथे फार आवडलं. तुम्ही पण ट्राय करून बघा, तुम्हाला रेसिपी कशी वाटते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आत्ता अनायाच्या झोपायची वेळ झाली होती, तिने आज ब्रेकफास्टमध्ये भरपूर मल्टिपल गोष्टी खाल्लेल्या आहे. तर मी असंच करते, सकाळी सकाळी मी जे करत असेल, माझ्या हातात जे आलं तिला म्हणजे देण्यासारखं असेल तर तिला मी ते देते खायला. आणि असं एकच एक गोष्ट खाऊन बोर होतं बाळ, तर आपलं काम काय, त्यांचं पोट भरलं राहिलं पाहिजे, म्हणून मी मल्टिपल गोष्टी देत असते. तर सकाळी पहिले तिला तुम्हाला दाखवलं ते मी पफ्स दिले होते, मग त्यानंतर तिला आंबा दिला, मग त्यानंतर तिला दही पण द्यायचा प्रयत्न केला, तिने दही खाल्लं नाही. मग त्यानंतर तिला सूप दिलं, सूपनंतर मी तिला म्हटलं की पोळी करत होती तर पोळी गरम गरम थोडी हातात दिली, थोडीशी तिने ते पण खाल्ली. सो अशा प्रकारे तिचा ब्रेकफास्ट झाला आणि आता ती झोपलेली आहे, तर तेवढ्या वेळात आम्ही जेवण करून घेतो. तर आमच्यासाठी ताट वाढते आणि मग नॉनव्हेज मी खात नाही तर माझ्यासाठी काय. सो मी मस्त रस आणि पोळी केलेली आहे माझ्यासाठी. खूप दिवसानंतर मी रसासोबत पोळी खाणार आहे. कोणाकोणाला हे कॉम्बिनेशन आवडतं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. सो आता आमचं ताट वाढून घेते आणि आम्ही जेवण करतो. नानू, तू स्कूलला जाशील ना बेटा? नाही, ऐक ना, माझी गोष्ट कधी कधी हो पण म्हणायचं. काय म्हणशील? हो हो म्हणायचं, ठीक आहे. प्रत्येक गोष्टीला नाही नाही म्हणायचं आता, ठीक आहे. स्कूलला जाशील का? स्कूलला जाशील तू? नाही, हो म्हण ना मग. सो जेवण वगैरे करून आम्ही मस्त आराम केला. मी तर नाही केला ॲक्च्युली, मी एडिटिंग केली माझी. खूप सारी व्लॉग एडिटिंग बाकी होती, मग ती सगळी करून घेतली. रोशन आणि अनाया आरामात झोपले होते, त्यांनी आराम केला, कारण रोशनला वीकडेजमध्ये बिलकुल आराम करायला वेळ मिळत नाही. सो विकेंडला थोडासा आराम घेतो. सो त्यानंतर ते झोपले, मग ते उठल्यानंतर अनायाला थोडंसं खाऊ घातलं, तिचं इव्हनिंग स्नॅक्स जे काय ते सगळं आवरलं. आम्ही पण आवरलं, मस्त आता रेडी झालेली आहे. मला माझे फोटोज मी क्लिक करणार फॉर शुअर. ॲक्च्युली आम्ही फोटोज क्लिक करायचं विसरून जातो, तर जे काही मी घातलं आहे तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि आता थोडंसं इव्हनिंगला म्हटलं चला बाहेरून येऊ काहीतरी असंच छोटं मोठं खाऊन. रोशनसाठी सकाळची भाजी आहे आणि ती त्याची एकदम प्रिय आहे की त्याला तो 2-3 टाईम कितीही चालू शकते. सो घरी येऊन तो जेवणार, त्याला हवं तर मी गरम गरम पोळ्या टाकून देईल. सो असा सगळं प्लॅन आहे आताचा. अनायाने पण खूप सुंदर असा क्यूट ड्रेस घातलेला आहे. ॲक्च्युली मी तो तिला दुबईला जायच्या वेळी घेतला होता, पण तिला तो खूप मोठा होत होता म्हणून तिला आत्तापर्यंत घालण्यात आला नाही. पण आता तिला तो परफेक्ट झाला आणि तिला घातलेला आहे. तुम्हाला दाखवते पुढे व्हिडिओमध्ये. सो चला मग आता आम्ही चाललेलो आहे, तर जे काही होतं याच्या पुढे तुमच्याशी व्हिडिओमध्ये पुढे शेअर करते. नानू, नानू हसते कशी ग?
नानू हसतो कसं का?
कशी हसते ग नानू?
राजेश अंकल कुठे गेले का? बॅग आपली कुठे गेली?
नानू तुझा ड्रेस छान आहे ग, छान आहे.
राजेश अंकल
काय पाहिजे तुला? काय देते, थांब थांब थांब, तिला मुरमुरे देऊन दे.
बाबी. हो थांब, तू काय खाणार?
मुरमुरे? काय नाही. मुरमुरे खाते का? हा
देखा तो भूल भुलैया.
किती काही चित्र अंकित, राजेश अंकल हे घ्यायला लागतं.
हे घ्यायचं का? हे रोशन अंकल साठी
घे ना.
ते कुठं गेलं ना?
हे ना, तीच तर बोलतीये मी. रोशन अंकल साठी घेऊ. अरे हे बरं, हे आपण आहे ना रोशन अंकल साठी घेऊ, कारण हे जेंट्स आहे. नानू हजार वेळा तिकडेच जातीये.
नानू हॅपी हॅपी झाला, हॅपी हॅपी झाला. आणि गरम आहे का ते? हाय हा. अच्छा, फू करून खावं लागतं हा असलं म्हणजे.
नानू लाईक it. आवडलं तुला? नाही? छान आहे का? सो आता मी माझ्यासाठी मस्त मॅगी बनवलेली आहे. आज हेच माझं डिनर. सो तिथनं येऊन खूप थकली होती, तरीसुद्धा अनायासाठी मस्त आलू टिक्की बनवली, कारण तिच्यासाठी काहीतरी वेगळं डिनर बनवायचंच होतं मला. आणि संडे असला म्हणजेच मग माझ्याकडनं रेसिपीज वगैरे शूट करायला जमतात. ती ओरडत आहे तर, कारण बाकी दिवशी काय होतं ना, रोशनचं ऑफिस होतं, त्याच्यामुळे मग रेसिपी शूट करायला जरा वेळ लागतो. सो मी ट्राय करते की संडेला एक दोन तरी रेसिपी संडे सॅटर्डेला शूट करावी म्हणून. जरी बाहेरून थकून आलो होतो तरी पण मी तिच्यासाठी रेसिपी शूट केली आणि तिला पण वेगळं वेगळं काहीतरी खायला मिळतं. सो तिला खायला दिलं, तिने 5 टिक्कीमधनं 2 पण बरोबर खाल्लेली नाही आहे. आता खूप रडणं चाललेलं आहे, कारण पॉटी केली होती, मी क्लीन करून दिली. रोशन तिला आता कपडे घालून देतो आहे. सो आम्हाला कपडे घालायला खूप त्रास येतो. आणि अनप्लान्ड आम्ही शॉपिंगला चाललो गेलो, शॉपिंगचा काहीच प्लॅन नव्हता. असं झुडिओ दिसलं रस्त्यामध्ये आणि मी फर्स्ट टाईम झुडिओमध्ये गेली. याच्या आधी गेली होती एकदा, जेव्हा नवीन नवीन ओपन झालं होतं स्टार्टिंगला, आणि तेव्हा मला काही तिथलं कलेक्शन आवडलं नव्हतं, त्याच्यामुळे मी परत कधी व्हिजिटच केलं नव्हतं. मी वाकडच्या झुडिओमध्ये गेली होती. आता आम्ही बाणेर साईडला गेलो होतो, ते थोडं मोठं दिसलं, मग नेहा वगैरे म्हटलं की चला आपण जाऊन बघू. सो गेलो आणि मी तिथनं 2 टॉप घेऊन आली. सो पहिल्यांदा झुडिओमधनं शॉपिंग केली आणि असे एकदम बजेटेड कपडे मिळतात, पण काही असं डेली वेअरसाठी घरात घालायला छान आहेत. शॉपिंग पण झाली अनप्लान्ड आणि आता घरी येऊन मस्त सगळं आवरलेलं आहे. आत्ता मी फायनली माझं खायला बसते आणि दिवसाचा शेवट करते. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.